जे भाविक जे आले आणि ह्या थोडं थोडं थोडं.
અહીંયા સૂર્ય અડધો ઉતરી જાય ઘડિયાળ એક બપોર.
नमस्कार नमस्कार संदीप दादा. एक गिरनार पर्वतवरून लाईव्ह चालू केलेलं आहे मी.
તારો
गुजरात मध्ये जे गिरनार पर्वत आहे ना, तिथून लाईव्ह चालू केलंय. नमस्कार नमस्कार. हे बघा, हे दर्शन आपलं जे दत्तात्रयाचं मंदिर आहे, हे गिरनार पर्वतावरलं आहे, त्याच्या ठिकाणावरची जागा आहे.
તે લાગી લે એટલે સીધું નીકળવાનું.
अरे नेटवर्क आलं इथं, केलं मी चालू लाईव्ह आता.
આમાં
तुझ्या चॅनल केलं. हा,
નીચે ડુંગરા ઉપર ટચ ફોકસ કરી દે એટલે ટ્રાન્ઝિશન. બધા આવી ગયા, બધા અહીંયા આવી ગયા.
जास्तीत जास्त लिंक 4 जण आले ना.
आपके सब लोग इधर आ गए,
सब लोग आ गए, अभी कुछ बाकी है.
कुछ बाकी है.
चला कमेंट करून सांगा.
हाँ.
श्री स्वामी समर्थ. सोनटक्केचे कमेंट बाकीचे नाही करू लागले कोणी. संदीप दादा थंडी लय वाजली आता इथं.
संदीप दादा एवढे हाल होते आम्हाला लाईव्ह घ्यायला आणि व्हिडिओ काढायला.
હું એમ આવું એમ મને નો લે ફોટો પાડો.
इकडे घ्या, बा कशी हसू राहिले बा.
પાણી નહીં મન પેલા મળે.
हा
बा कशी लाईव्ह घ्यायची आता इथं अशा हसते आम्हाला.
आले आता 12 ते आले.
हो, एवढे हसू राहिले आम्हाला सगळे, एवढे हसू राहिले आम्हाला इथं सगळे.
हा
लाईव्ह चालू केली तर कारण की एवढे हाल झालेले आम्ही. दाखवा डोंगर किती डोंगरा
काय
या त्यांच्या पायरीचं दर्शन चला.
डोंगरा. चला बाबा चला.
गुजरातला गेले का? हो, गुजरात मध्ये सध्याला गिरनार पर्वतावरती. तुम्ही आले का संदीप दादा गिरनार पर्वतावरती?
संदीप दादा आले नसले देऊ नका म्हणा.
देऊ का? पाडू नको फक्त मोबाईल.
बर
ए बाई राधा बाई, खाली बस.
बसू खाली.
फक्त मोबाईल हातातून नाही पडला पाहिजे, बाकी तेवढी काळजी घे फक्त.
चहा चहा नाही दादा, आम्ही रे दादा नाही दाजी चहा नाही. तुम्ही त्यांना चहा विचारले गुजरातला गेल्या का, ते म्हणते नाही दाजी आम्ही नाही गेलो म्हणते.
नाही म्हणते का?
येऊ पण नका दादा गिरण,
येऊ पण नाही.
कारण आमच्या सोबत आलेले काही जण खाली थांबलेले. आता आम्हाला तुम्हाला दाखवता पण येणार नाही. तुम्ही बॅग दाखवलं का?
हा दाखव.
मी नाही म्हणले तुला.
इकडे साईडला दाखवा तिथे.
काय केलं संदीप? छान आहे, खूप छान आहे दादा. पण आमची एवढी हाल झाली इथं इथपर्यंत यायला.
आता अलीकडे ठेव.
आले आले इकडं. इकडून बसा ना.
मोबाईल पलटून माफी नाही बरं का.
हे पहा, झोपा चाललेलं आहे कोणाची इथं. हे पहा.
હવે નથી પાડવો એલા, ઈ નો નજીક નો હારું.
काय अनिकेत, अनिकेत झोपलेला इथं आमच्या ट्रिप मधला.
राहिले वाटतं ना.
बाकीचे बाबा कसे बसलेले सर्व. हे बा, यांच्या झोपा झाल्या.
मोबाईल पकडायचा व्यवस्थित पकड बरं. लोटा लाटे ना करू बघ जास्त इथं.
चलो चलो नीचे, एक को बोलना नहीं होता, यहाँ तक आना चाहिए. चलो चलो, उतरो आप लोग.
ओ, उतरा ना.
उतरो, माई उतर जाओ. जब तक उतरोगे मंदिर नहीं खुलेगा.
हो, खाली थोडं ह्या इथून खाली होतो थोडं थोडं.
हाँ. चलो, एक काठी ले लो, किसका है? चलो, उतरो उतरो उतरो, थोड़ा थोड़ा.